नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या प्रधानमंत्री आवास योजनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांनी पूर्वी नोंदणी केली होती त्यांनी पुन्हा एकदा नव्याने नोंदणी करावी असे आवाहन लोणावळा नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलं आहे. लोणावळा नगर परिषद हद्दीत प्रधानमंत्री आवास योजना एक शून्य अंतर्गत दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा साली घरकुलासाठी नोंदणी केलेल्या नागरिकांनी पुन्हा एकदा नाव नोंदणी करावी असे आवाहन लोणावळा नगर परिषदेकडून करण्यात आलं आहे. लोणावळा नगर परिषद हद्दीत आता प्रधानमंत्री आवास योजना दोन शून्य सुरू करण्यात आली आहे. या नवीन टप्प्यात घरकुलासाठी पात्र ठरणाऱ्या नागरिकांनी लोणावळा नगर परिषदेच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. विशेषतः मागील टप्प्यात नोंदणी केलेल्या नागरिकांनी नवीन योजनेत नाव नोंदवावे लागणार आहे. नाव नोंदणीसाठी वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे सर्व कुटुंबाचे Aadhaar card, PAN card, ration card, bank passbook, वीज बिल, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर या सर्व बाबी पूर्ण कराव्या लागतील. घरकुल योजनेसाठी इच्छुक नागरिकांनी तेरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत प्रधानमंत्री आवास योजना कक्ष लोणावळा नगर परिषद येथे जाऊन आपली नाव नोंदणी करावी असे आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे यांनी केलं आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.